जय भीम मित्रांनो, कशा आहात सगळे? मज्जेत ना? मज्जेतच राहा. तर व्हिडिओ असा आहे की मी आज खूप दिवसांनी साडी वेअर केली आहे, तर मी कशी दिसत आहे हे बघा. साडी घातली ना तर हे असं सगळं ताम झाम सगळं घालावं लागतं, त्याच्यामुळे मला साडी घालायला नाही आवडत. म्हणजे आवडते पण मग मला वेळ नाही मिळत आहे आता सध्या, कारण सकाळी ग्राउंड असतं, नंतर मग घरातली कामं असतं, स्वराजला सांभाळायचं असतं, स्वराजचा अभ्यास असतो, त्याच्यानंतर माझा अभ्यास असतो, मग त्याच्यामुळे मला वेळ नाही मिळत आहे. आणि म्हणून मी सकाळी जे ग्राउंडवर दोन तीन व्हिडिओ काढते तेच अपलोड करून देते आणि त्याच्यानंतर मला व्हिडिओ काढायला वेळ नाही मिळत. पण मोस्टली स्वराज आता नाही आहे, तो बाहेर गेला आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं चला आज मस्तपैकी अशी साडी वेअर करूया आणि व्हिडिओ काढूया. भरपूर दिवस झाले साडी नाही घातली होती, तर भरपूर ताई लोकांची कमेंट होती की ताई तुम्ही साडी घाला, तुम्ही साडीवर खूप छान दिसता. तर त्यासाठी धन्यवाद, तुम्ही कमेंट केली किंवा मला मेसेज केला पर्सनली की ताई तुम्ही साडी घाला, तुम्ही साडीवर खूप छान दिसता. ताई मलाही साडी घालायला खूप आवडतं, पण मोस्टली मला वेळ मिळत नाही आहे आता सध्या. पण मीही ठरवलं आहे, कारण मला भरपूर जणांनी असं म्हणजे जे माझे जवळीक आहे त्या लोकांनी मला सांगितलं की माधुरी तू साडी घालत जा, साडीवर छान दिसतेस आणि डोक्यावर पदर घेत जा. तर पदर घेणं ही आपली संस्कृती आहे, हे तर आपण जपायलाच हवं, त्यात काही म्हणजे काय म्हणतात ना त्याला शंका नाही आहे. पण मीही विचार केला की थोडे दिवस म्हणजे आता थोडे दिवस गेले की मी रोज रोज साडीच वेअर करणार आहे आणि ह्या पुढची व्हिडिओ ही डोक्यावर पदर घेऊन बनवणार आहे. कारण मला कुठेतरी म्हणजे माझी फॅमिलीची लोकही बघतात, कुठेतरी माझ्या म्हणजे माझ्या सासरची लोकही बघतात, माझ्या माहेरची लोकही बघतात माझी व्हिडिओ. तर त्यामुळे मला कुठेतरी असं वाटतं की माझ्या व्हिडिओमध्ये काहीतरी असं खराब नको दिसायला की जेणेकरून माझ्या सासरच्या लोकांनी किंवा माहेरच्या लोकांनी मला बोलायला हवं की माधुरी तू व्हिडिओ चांगले काढत नाही. तसं तर मला माझी स्वतःची मर्यादा कळते की मी कसे कुठपर्यंत आणि कसे व्हिडिओ काढायला पाहिजे, कसे कपडे घालून किंवा कशा प्रकारे, पण तरीही कुठेतरी नाही का मनामध्ये असं एक भीती असते की बाबा सासरची प्रत्येक एक व्यक्ती माझे व्हिडिओ बघतात, तर कुठेतरी मी चुकायला नको, बरोबर आहे ना? आणि माणसाने चुकायलाच नको, कारण आपण आता हे हे घातल्यानंतर आपण कोणा दुसऱ्याशी जोडल्या गेलेलो आहोत आणि म्हणजे माझी इज्जत ही त्याची इज्जत आहे, त्यांची इज्जत ही माझी इज्जत आहे, बरोबर आहे. तर कुठ कुठेतरी आपण अनमॅरिड असतो तर ती वेगळी गोष्ट असते, पण मॅरिड झाल्यानंतर कुठेतरी ती वेगळी गोष्ट असते.
आणि जेव्हा मला भरपूर लोक बोलले की तुम्ही ग्राउंडला जातात तेव्हा तुम्ही वेगळे दिसतात, तर कसं असतं ना दादा, ग्राउंडला जाताना सकाळी उठलं, आपलं ब्रश केलं की फक्त डोक्याला डोक्याला कंगवासुद्धा लावत नाही मी. आपलं काय असं घेतलं, बन बांधला की निघालो आम्ही घरातनं. म्हणजे हे पावडर वगैरे हे काही लावायची गरजच पडत नाही ना, कारण तिथे जाऊन आपल्याला मरणाचा घाम येतोय, तर ह्या गोष्टींची काही गरजच नाही आहे. सो मला असं वाटतं की तुम्हा लोकांना माझी व्हिडिओ आवडतात आणि तुम्हा लोकांना जशी आवडतात तशी प्लीज मला कमेंट करा. हां, माझ्या व्हिडिओमध्ये कुठेतरी काहीतरी वाईट तुम्हाला दिसलं तर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण तुम्ही माझी फॅमिली आहात. So thank you so much. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.